मुसलमानांवर हे करायचं, मुसलमानावर ते करायचं, मुसलमान हे करणार, मुसलमान ते बोलून दुखावलं आम्ही. मी तर त्या मीटिंगमध्ये सुद्धा सांगितलंय पिंपळगावच्या पाहून त्या मोदी साहेबांनी, आणि आपण चारसो पार चारसो पार चारसो पार म्हणतो आहोत. त्याचा प्रचार असा झाला की चारसो पार करून संविधान जे आहे हे बदलण्यात येणार आहे. लोकसभा निवडणूक आता नुकतीच पार पडली. हे खरं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला ठेच लागलेली आहे हे नाकारून चालत नाही. जे खरं आहे ते खरं आहे. आता ती पुढे ठेच लागणार नाही, त्यामुळे कसं सांभाळून चाललं पाहिजे, दगड धोंडे कसे बाजूला केले पाहिजेत याचा विचार करायला पाहिजे. अडचण कुठे झाली याचा विचार करायला पाहिजे. जरूर विकास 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 जरूर करा, लाखो कोटी रुपये खर्च करा. मी मगाशीच विचार करत होतो, मुंबईमध्ये ज्या रस्त्यावर जाल तिथे काम सुरू आहे. काही ना काही मग ते मेट्रोचं असेल, ते काय आणखीन टनेल असेल, अमका असेल तमका असेल, काही ना काहीतरी असेलच बघा. एवढे पैसे मुंबईत आपण खर्च केले. मुंबईत निवडून किती आले आपले युतीचे? मला तर वाटलं सगळेचे सगळेच निवडून येतील युतीचे. एवढं का मुंबईमध्ये आपण विकास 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 केला. एक पियुष गोयल निवडून आले आणि दुसरे जे आहेत ते, ते मागे पुढे मागे पुढे करत ते वायकर अठ्ठेचाळीस मतांनी ते निवडून आले. पण निर्भय यश किती मिळालं येथील? लाखो कोटी रुपये आम्ही खर्च केले आणि अजून एक करतो आहोत. त्यामुळे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की हे सगळं करत असताना आपण सुद्धा सांगितलं धनंजय मुंडे यांनी की बाबासाहेब आंबेडकरांचं केवढं भव्य काम उभं राहत आहे, परंतु शेवटी काय आहे, तुम्ही आम्हीच म्हणतो ना की हे दोन समाज जे आहेत मोठ्या प्रमाणावर आपल्याला सोडून बाजूला झाले. का? मुस्लिम समाज, दलित समाज, आदिवासी समाज आणि इतर सुद्धा हे का गेले महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये? याचा जोपर्यंत आपण खरोखर विचार करणार नाही मनाशी. खोटी समजूत आम्ही करून घेऊ, आम्ही येऊ करून तेव करू. आजार काय झालेला आहे तो ओळखता आला पाहिजे. तो आजार ओळखून त्याच्यावर औषध काय करायचं आहे ते ठरवलं पाहिजे. मग यश आपलं आहे. विकास करायलाच पाहिजे. विकासाबद्दल माझं म्हणणं नाही आहे की करू नका, पण लोकांना काही काही गोष्टी अशा असतात की आपण बोलून दुखावतो. <clears throat> मनात काही नसेल कदाचित कुणाच्या, पण बोलून दुखावतो आपण. मुसलमानांवर हे करायचं, मुसलमानावर ते करायचं, मुसलमान हे करणार, मुसलमान ते, बोलून दुखावलं आम्ही. मी तर त्या मीटिंगमध्ये सुद्धा सांगितलंय पिंपळगावच्या पाहून त्या मोदी साहेबांनी, आणि आपण चारसो पार चारसो पार चारसो पार म्हणतो आहोत. त्याचा प्रचार असा झाला की चारसो पार करून संविधान जे आहे हे बदलण्यात येणार आहे. तो, तो त्याच्यामध्ये तथ्य नसेल पण प्रचार झाला. नंतर मोदी साहेबांनी त्याच्यावर खुलासा एका टीव्ही चॅनलवर केला. पंधरा मिनिटं त्यांनी सांगितलं मी असं करणार नाही, मी असं करणार नाही. म्हणजे किती लोकांकडे तोपर्यंत लोकांच्या डोक्यात घुसलं चारसो पार म्हणजे आमचा बेडा पार, हे सगळ्यांच्या डोक्यातच गेलं. आणि दोन मोठे समाज म्हणजे किती कोटी लोकसंख्या झाली. हं? ती जर एकतर्फी एका बाजूला जर गेली तर आपलं काय? परत आदिवासी आदिवासी समाज सुद्धा जो आहे याच त्यालाच या गोष्टीला जो घाबरला खरं म्हणजे. आणि खरं म्हणजे संविधान बदलणं, इतर गोष्टीबरोबर संविधान बदलणं म्हणजे आरक्षण, पहिले तर आमचं आरक्षणच जाणार हे पहिल्यांदा सगळ्यांच्या डोक्यात येते. त्या आदिवासींच्या सुद्धा डोक्यात आलं. आणखी नाही आलं की आमच्या मुख्यमंत्र्याला पकडलं, हे ते ते झारखंडमध्ये हे आता आमचे आदिवासी मित्र भेटतात तर बोलतात जे आपण खरं म्हणजे करणार नाही आहोत तसं काही, पण लोकांचा समज झाला. विरोधी पक्षाचं कामच आहे आपण आपलं नुकसान कसं होईल हे लोक विरोधी पक्षाचं कामच आहे, त्या पद्धतीने ते प्रचार करत असणार. आता त्या प्रचाराला आपण जे आहे शेवटी तो त्यात सुधारणा आपण काही करू शकलो नाही, ही सत्य परिस्थिती आहे.